परिव्राजकाचार्य भगवान सद्गुरू shridhar swami महाराजांच्या या मठामध्ये बसलेलो आहोत, कुटीमध्ये बसलेलो आहोत. आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान असणारे महाराजही आपल्याबरोबर आहेत. आणि आता ह्या वर्षीच्या पर्वणीला सुरुवात होणार आहे. देवशयनी एकादशी म्हणतात की आज भगवंत जणू शयनात जातो, तो शयन तर कधी करणार नाहीये, पण हा कालावधी असा आहे ज्यावेळी आपण जाणीवपूर्वक उपासना करून आपल्या ठिकाणी असणारे षडविकारांना शयन द्यायचंय. माझ्या ठिकाणी काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मोह आहे, मद आहे, मत्सर आहे, 6 प्रकारचे विकार सांगितलेले आहेत आणि हे आपल्या सगळ्यांच्या ठिकाणी असतातच. कमी अधिक प्रमाण असतं त्याचं. आणि ह्या कमी अधिक प्रमाणात असणाऱ्या विकारांवर आपण विजय मिळवायचा प्रयत्न करत असतो. अर्थात आपण सशक्त नाही, पण ज्यांनी विजय मिळवलेला आहे ते सशक्त आहेत, त्यांच्या कृपेने आपण मिळवतो. म्हणजे जसं एखादं ओढा वगैरे वाहत असला आणि आपल्याबरोबर लहान मूल असलं की ते लहान मूल इकडून तिकडे जाऊ शकत नाही, त्याची जाण्याची इच्छा एवढं काम करते आणि जो त्याच्याबरोबर मोठा माणूस असतो तो त्याला उचलतो आणि इकडून तिकडे नेऊन ठेवतो. ते लहान मूल काही करतं का? काय नाही, ते काही करत नाही एवढं करतं. हा, ते जर खट्याळ असेल तर आपण काय म्हणतो, राहा तिथेच म्हणतो की नाही. म्हणजे आपण खट्याळपणा न करता ते जसं नेतील, आपल्यासाठी महाराज जसं नेतील तसं आपण जायचंय काही न करता. आणि खरं सांगू का, स्वस्थ बसणं अवघड आहे, चलबिचल करणं सोपं आहे. पण ही चलबिचल होऊ नये ह्यासाठीच आपण उपासना करतो. आणि ती सुरू करण्यासाठीच ना निमित्त असतं. आपल्याला निमित्त लागतं काहीतरी. आपल्या घरी कोणतरी येणार आहे की आपण आवरावरी करतो की नाही, स्वच्छता करतो की नाही. जर समजा ते आलेच नाही, स्वच्छता केलेली वाया गेली का? पण ती झाली असती का? निमित्त. तसं हे एकादशी हे निमित्त आहे, आपल्याला रोज करायचंय ते. मला ते रोज हवंय करून, पण कुठेतरी आपल्या सगळ्या फार आपली पूर्वजना फार शहाणे होते, हुशार होते, निमित्त करून बरोबर ठेवलेलं आहे. अर्थात हा कालावधी पण तसा असतो ज्यावेळीमध्ये आपलं मन एकाग्र होण्यासाठी सुलभता असते, म्हणून त्यासाठी आपले व्रतवैकल्य, उपास इत्यादी सगळे आहेत. चातुर्मास ज्याला म्हणतात, प्रामुख्याने चातुर्मास पालन करायचं, कारण एकाग्र व्हायला हा कालावधी सुलभ आहे. आता शेतकरी जी मंडळी असेल त्यांना माहिती असेल, पाऊस पडायला लागल्यानंतर धोधो पाऊस पडतोय तर खूप काही आपण लगेच कामाला सुरुवात करत नाही, कामं आधी करून झालेली असतात. अर्थात जो शेतकरी आहे की नाही हाडाचा, तो शेतावर गेल्याशिवाय राहू पण शकत नाही, कितीही पाऊस असू द्या.
पण आत्ता मला करण्याजोगं लगेच भरपूर असं काही नाहीये. मग काय करायचं? जे रान मी शेतातलं काढून टाकलं नको ते, तसं इथलं जे शेत आहे ना त्याच्यात उगवलेलं आता काढायचंय, त्यासाठीचा हा कालावधी आहे. म्हणून आपण ज्या ठिकाणी आपण जमलेले आहात त्या ठिकाणी महाराजही आहेत, त्यांची आपल्यावर कृपा आहे, खूप आपलं भाग्य असं समजा, कारण आपल्याला कोणतरी दिग्दर्शन करणारं मिळणं याचा अर्थ आपण भाग्यवान आहोत. तेव्हा आपण प्रार्थना करू की आम्हाला जे आमच्या डोक्यामध्ये नको ते आहे ते सगळंच्या सगळं जावं आणि जे तुम्हाला उगवायला हवंय ते आमच्या डोक्यात उगवावं, अशी आपण प्रार्थना करूया. एवढंच बोलतो मी, फार बोलू शकत नाही, महाराजांसमोर बोलणं योग्यही नाहीये. आपण एवढे उत्तम मार्गदर्शन त्यांच्याकडनं मिळतंय ह्या प्रकारचं, पण आता महाराजांचीच आज्ञा म्हणून आपलं हे थोडंसं जरा काहीतरी, तर एवढं बोलतो. स्वामींच्या चरणी, महाराजांच्या चरणी वंदन करतो आणि इथे थांबतो. जय जय रघुवीर.
पुढे आमच्यासाठी.
भोजन प्रसाद नैवेद्य.
या श्रीराम जय जय रघुवीर पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ. करा तुम्ही घ्या.